मनसे जिल्हा अध्यक्ष, रोजगार स्वयंरोजगार विभाग, मनोज भाऊ तांबेकर, चंद्रपूर यांच्यातर्फे सार्वजनिक रुग्णालय इथे अँब्युलन्सची संख्या वाढवण्यासंबंधी निवेदन देण्यात आले. सार्वजनिक रुग्णालय चंद्रपूर इथे मागील दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस तारखेला सार्वजनिक रुग्णालय चंद्रपूर वार्ड क्रमांक आठ इथून बंडू सती बावणे या रुग्णाची तब्येत जास्त खराब असल्याने दुपारी बारा वाजता नागपूर रेफर करण्यात आले असता त्या रुग्णाच्या कुटुंबियांनी एकशे आठ या टोल फ्री नंबरवर अँब्युलन्ससाठी संपर्क साधला असता त्या एकशे आठ वाल्यांनी सारवासारव करत त्या रुग्णांच्या कुटुंबियांना रात्री दहा वाजेपर्यंत एकशे आठ नंबरची अँब्युलन्स उपलब्ध करून दिली नाही. तत्पश्चात त्या रुग्णांच्या कुटुंबियांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चंद्रपूर रोजगार स्वयंरोजगार विभागाचे जिल्हा अध्यक्ष मनोजभाऊ तांबेकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी तात्काळ रुग्णालय गाठून रुग्णालयाचे डीन डॉक्टर कांबळे साहेबांशी संपर्क साधून रुग्णाला तात्काळ अँब्युलन्सची व्यवस्था करून रात्र बारा वाजता हलवले. त्यानिमित्त आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मनसे रोजगार स्वयंरोजगार जिल्हा अध्यक्ष चंद्रपूर मनोज भाऊ तांबेकर यांच्या नेतृत्वात सार्वजनिक रुग्णालय चंद्रपूर इथे जाऊन तिथले सी एस डॉक्टर महादेव चिंचाडे साहेबांना सर्व समस्या सांगितली आणि रुग्णालयाला अधिकाधिक अँब्युलन्सची संख्या वाढविण्यात यावी यासाठी निवेदन सादर करून मनसेतर्फे मागणी करण्यात आली. त्या दरम्यान उपस्थित मनसे पदाधिकारी राजवर्मा, जिल्हा उपाध्यक्ष, रोजगार स्वयंरोजगार विभाग चंद्रपूर, संदीप पटेल, शहर संघटक, रोजगार स्वयंरोजगार विभाग चंद्रपूर, वर्षाताई भोमले, शहर अध्यक्षा, महिला सेना, मंदाताई कराडे, शहर उपाध्यक्षा, महिला सेना सह समस्त मनसैनिक उपस्थित होते.